Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. चला तर पाहूयात आजची अपडेट. आरोग्य विभागाच्या परीक्षा अगदी वेळेवरच रद्द झाल्यामुळे विद्यार्थी वर्गात संताप. दर्यापूर येथील स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या भावना. चला तर पाहूयात सविस्तर बातमी. च्या क्लास समोर आपण उभे आहोत. या ठिकाणी आपल्याला माहीतच आहे, काल रात्रीपासून सगळ्यात चर्चेत असलेला विषय म्हणजे ज्या आरोग्य विभागाच्या परीक्षा होत्या त्या सरकारने एका रात्रीत बंद केल्या, रद्द केल्या त्या परीक्षा आणि त्यावर विद्यार्थ्यांचा जो संताप आहे तो शिगेला पोहोचला आहे. आता आपण त्या विद्यार्थ्यांकडूनच जाणून घेऊया की त्यांच्या आता प्रतिक्रिया काय आहे, शासनाला त्यांचं काय इशारा राहील. तर काय तुम्हाला कोरोना महत्वाचा वाटत आहे की परीक्षा महत्वाची वाटत आहे?
परीक्षाच महत्वाची वाटून राहिली. या कोरोनाला काही नाही. या 3-3.5 वर्ष गमावले, याच्यात काही घेणं देणं नाही, कोणी मेलंही नाही. ते मेले तेवढे दुसऱ्या बिमारीनं मेले, याले कोरोनाच लावून दिला. काही काम नका का? आणि 3 वर्ष 6 महिने झाले की क्लासला, 6 महिने झाले की क्लासला, त्याच्यात डबल लॉकडाऊन, एवढे पैसे भरले डबल, मग ते त्याचं कोण दिन भरपाई करून आता भरून पैसे नाही भेटून राहिले. आता आता काय स्वतः कुठून आणाव, कुठं जाऊ काम करायले? एवढे वर्ष त्याच्यातच गमावले. गावातले लोक म्हणतात हे पोट्टी आजही चालली, हे पोट्टी उद्याही चालली, रोज रोज कायलेच जाते काय माहित. हा गावातली आज एकही पोरगी नोकरीवर लागली नाही, तू मोठी लागशील, रोजही सरळ लागते. घरून बाहेर निघायची म्हणजे गावातून घरापर्यंत जायची, घरापासून गावाच्या बाहेर कधी पडतो फक्त हे लोक दिसतात म्हणून.
पाहत आहे की तुम्ही इतका अभ्यास करत आहे, आता तुम्हाला कोरोना महत्वाचा वाटत आहे की परीक्षा महत्वाची वाटत आहे?
सध्याच्या कंडिशनने तर सध्या परीक्षाच महत्त्वाची आहे, कारण 5-6 वर्ष झाले आम्ही अभ्यास करत आहे आणि सरकारनं मोठ्या मुश्किलमध्ये आणून टाकलेलं सर्व विद्यार्थ्यांनी आणि आतापर्यंत महापरीक्षा पोर्टलनं 2-3 वर्ष गमावले. आता दुसरी कंपनीकडे काम सोपवलं, ते बी अशी भ्रष्टच आहे. बाकीच्या राज्यांनी फेटाळलेली कंपनी आणि महाराष्ट्राने ते ॲक्सेप्ट केली आणि आता वेळेवर त्यांनी परीक्षा रद्द केली. कालपर्यंत असं वाटत होतं की बा परीक्षा होणार होणार, सर्व तयारीमध्ये होतो आणि सकाळी असं निघायची तयारी करणार होतो, झोपेची तयारी चालू होती, तर रात्री 10:30ला न्यूज झाली किंवा मॅसेज आला मोबाईलवर की बा परीक्षा पोस्टपोन झाली म्हणून. आता विद्यार्थ्याची दशा अशी झाली की बा इकडे आहार आणि तिकडे विहीर झालं काम, किंवा घरचे म्हणतात तुम्ही बा कुठपर्यंत शिकणार. आता स्वतःचे आम्ही आता 8-10 मित्र आमचं स्वतः
होणार होता, त्यासाठी तुम्ही किती दिवसापासून वाट पाहताय त्या पेपरची?
आम्ही खूप दिवसापासून वाट पाहत आहोत. 4-5 वर्ष झाले याच फील्डमध्ये आहोत आम्ही. मानसिकता कशी अशी ती खराब झालेली आहे आमची. असं वाटते की सरकारने कधीतरी निर्णय घ्यावा, विद्यार्थ्यांच्या बाजूनं विचार करावा, काहीतरी विचार करावा. कारण घरचे लोक एवढे त्रासले आहेत की सांगू नाही शकत. काही विद्यार्थी असे आहेत की बा पार्ट टाईम जॉब करतात आणि अभ्यास पण करतात. आम्ही 7 वाजता येतो, रात्री 8:30ला घरी जातो. आम्हाला सगळंच पाहावं लागते आणि काही काही मुलींचे तर आई वडील म्हणतात की बा बस झालं, आता एवढंच शिक्षण झालं, आता काही शिकू शिकू बिकू नको म्हणते. काही लग्नाच्या बेतात आहेत, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांची शिकण्याची इच्छा आहे त्यांचं लग्न जर होणार असेल तर मग आता तुम्ही पण पाहू शकता की काही विद्यार्थ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि एवढ्या वर्ष मानसिकता टिकवणं खूप कठीण आहे. आम्हाला तरी असं वाटतं की सरकारने आमच्या बाजूने खूप विचार करावा, काहीतरी निर्णय घ्यावा आणि एवढं सरकारने आवर्जून विनंती आहे की काहीतरी करावं, कारण 3-4 वर्ष झाले, 17-18मध्ये पोलीस भरती निघाली तेव्हापासून पोलीस भरती नाही आहे, काहीच नाही आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनी किती दिवस फिजिकल मारावं काय, आमच्या गुडघ्यातला ऑइलच कमी करावं काय तर. आणि त्यामध्ये घरची परिस्थिती हलाखीची असल्यामुळे DD किती मोठा असते, 500-500 रुपये DD असतो. आणि घरच्यांना म्हणजे कसं आहे, अशी भीती वाटते की आता जागा जागा निघायला खूप छान वाटते, पण DD पाहून आम्ही हतबल होऊन जातो. त्यामुळे कसं आहे, सगळं मानसिकता ढासळलेली आहे. आता आता नाही होत सहन, कारण असं वाटते की बस ज्या लोकांनी, आणि कसं आहे आपल्याला म्हणते की आत्महत्या करणं खूप वाईट आहे, हे आहे, पण कसं आहे जोपर्यंत विचार करू शकतो तोपर्यंत विचार करू शकतो आणि ज्या वेळेस माणूस थकून जातो त्यावेळेस फक्त तो एकच पर्याय असतो.
सेंटर कोणी भेटला होता ना?
आरोग्य विभाग मुख्य म्हणजे तर पेपर घेताना काही ना काही नियोजन असलं पाहिजे. नियोजन असलं तर म्हणजे कसं, यांचे कारणं जे आहेत म्हणजे पेपर न घेण्याचे पण वेळेवर कॅन्सल करण्याचे, यांचं तर आधी नियोजन नव्हतं. कंपनी जी होती म्हणजे जे रजिस्ट्रेशन करणारी, फॉर्म ॲक्सेप्ट करणारी, हे भ्रष्ट कंपनी होती. या कंपनीला इतर राज्यातून म्हणजे हाकलून दिलेलं आहे व त्या कंपनीला महाराष्ट्र सरकारनं आरोग्य विभागचे पेपर घेण्यास निवडलेलं होतं. हे सरकारला समजलं पाहिजे कोणती कंपनी चांगली आहे, कोणती कंपनी हे आहे. नियोजन वेळेवर नसलं, यांचं कॉलेजची अरेंजमेंट झाली नाही, आणखी सेंटर देताना यांनी चुका केल्या. आणि नियोजनाबद्दल एवढंच म्हणायचं होतं की यांना कधी इलेक्शन घ्यायची वेळ आली तर हे बरोबर वेळेवर इलेक्शन घेतात आणि इलेक्शन होतात आणि रिझल्टही बरोबर लागतात, पारदर्शकता असते. आपल्या जे परीक्षामध्ये जे MP जे परीक्षा होते महाराष्ट्र सरकारची किंवा आरोग्य विभागच म्हटलं, यामध्ये हे नियोजन नाही, काही नाही, वेळेवर तोंडावर परीक्षा आली आणि कॅन्सल केली. आणि राहिला सेंटरचा विषय, काल माझ्या मित्राला अमरावती सेंटर होतं ग्रुप सीसाठी, ग्रुप डीसाठी नागपूर सेंटर होतं. त्यांना 3-3 फॉर्म भरलेले होते. ग्रुप सीचे 2 भरले, ग्रुप डीचा 1 भरला. त्यांना असं म्हटलं की वेळेवर तुम्हाला कोणताही एकच पेपर देण्यात येईल आणि शिफ्ट म्हटलं तर एवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये जाणं पॉसिबल नाही होत. तर हे विभागाला समजायला पाहिजे होतं की सेंटर जवळजवळ द्यावं. आणि कोणत्याही आपण ऐक, काल रात्री आम्ही दोघं पेपर कॅन्सल झाल्यावर बाहेर बसलो, 2-3 पोरं आले, आता एवढ्या वर्षाचा अभ्यास चालू 4 वर्षापासनं आणि हे पेपर नाही होत, जॉब नाही लागत आहे. त्या पोरानं एवढं म्हटलं आम्हाला की तुम्ही नोकरीवर लागत नाही, जे अभ्यास न करणारा पोरगा नोकरीवर लागून जाईल. शेवटी आम्हाला खाली मान टाकून तिथून निघून जावं लागलं. काय उत्तर द्यावं आम्ही?
नाही, ते म्हणतात की बा 15 लाख रुपये भरून
आणि ते म्हणतात 20-25 जण भेटतात, त्यानं 15 लाख भरले, यानं 12 लाख भरले, माया हात लंबा आहे, हे आहे ते आहे, असे करतात. आम्ही पैसे कुठून आणा?
आम्ही अभ्यासच करत
मग हे आमचे काळ्याचे पांढरे केलेले कागद काही कामाचे नाही ना.
आम्ही अभ्यासच करत राहा म्हणते.
एकच म्हणणं आहे सर की सरकारला हे जो भ्रष्टाचार आहे सर, भ्रष्टाचार बंद होणे फार गरजेचं आहे. आज सर, आज आम्ही ओबीसी आहोत सर. आज ओबीसीला सर 430 रुपये सर DD आहे. हां, मी 3 ठिकाणी फॉर्म भरलेला सर, म्हणजे 4 ते 1200 रुपये माझे आजच गेलेले आहे सर. हां, त्याच्यानंतर 3 दिवस झाले हॉल तिकीट आलेली आहे, पण वेळेवर सर परीक्षा कॅन्सल होते सर. इथं कुठं आमची मानसिक भावना सर कुठंतरी सॅड होऊ राहिली सर.
सेंटर नागपूर भेटलं, तिकीटचा खर्च,
सेंटर त्याच्यानंतर सर मी अमरावतीला फॉर्म भरला आणि नागपूर भेटलं, नागपूर आम्हाला सेंटर मिळालं. हां, तुम्ही सांगा अमरावतीला सेंटर असल्यावर नागपूर मिळायची काही गरज आहे काय? म्हणजे हे जे सरकारमध्ये पारदर्शकता आहे ते मिळाले पाहून नाही राहिली. हां, त्याच्यानंतर आमचं आयोगाला एकच म्हणणं आहे की फक्त तुम्ही जागा या काढा, आम्ही अभ्यास करतो. हां, आज पेट्रोलचं पासन सर 110 रुपये लिटर पेट्रोल आहे. आज रोज येणाऱ्यासाठी 110 रुपये पेट्रोल पाहिजे. 20 रुपयाची चहा कॉफी नाश्ता जाते 130, म्हणजे 4000 रुपये महिना आमचा या म्हणजे नाश्ता पाण्याचा चालला. हां, 4 ते 5 रुपये महिन्याचा चालला. त्याच्यानंतर क्लासची फी वेगळी असते, त्याच्यानंतर म्हणजे बाकी वायफळ खर्च वेगळा असते. हां, आम्ही 3-3 4-4 वर्ष अभ्यास करत आहोत, तर मग आमचा याला फायदा काय? आज कोरोनापासून म्हणजे दोन वर्ष कोरोना गेले आणि एक वर्ष अगोदर कोणते या निघाल्या, पण ते परीक्षा तिथं पुन्हा हे म्हणजे परीक्षा ॲक्सेप्ट नाही केलेली आहे. सरकारला एकच निर्णय म्हणणं आमचं, भ्रष्टाचार बंद करा आणि आम्ही जो अभ्यास करतो त्याचा आम्हाला फक्त पेपर द्या, आम्ही बाकीचं करतो, काय करायचं आहे.
आता आपल्यासोबत अरबट अकॅडमीचे संचालक आहेत अरबट सर, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ते आता इतके विद्यार्थ्यांना रात्रंदिवस जीवाचं रान करून शिकवतात आणि अशा वेळेवर विद्यार्थ्यांच्या परीक्षा सरकार रद्द करते. सर, खरंच यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे?
गेल्या 10 ते 12 वर्षापासून मी अकॅडमी चालवत आहोत. बरेचसे विद्यार्थी शिकून गेलेले आहेत. गेल्या 3 वर्षापासून, 3 ते 4 वर्षापासून या कोरोनामुळे एक्झाम थांबलेले आहेत. याच्या आधीसुद्धा BJP सरकार होतो, 5 वर्ष जागा निघाल्या नाही आहेत. बरेचसे विद्यार्थी अभ्यास करून घरी बसलेले आहेत, त्यांना काय करावं काही समजत नाही आहे. आणि आता हे जे विद्यार्थी आलेले आहेत, आता सुद्धा यासुद्धा एजबार विद्यार्थी होत आहेत आणि गव्हर्नमेंट जागा काढत नाही आहे. तिकडून जागा निघतात, जागा निघाल्यानंतर इकडून तिकडून ऐकायला येते की बुवा सेटिंग आहे, सेटिंग आहे. विद्यार्थ्यांची मानसिकता खचून जाते, अभ्यास करण्याची त्यांची इच्छा राहत नाही. तर हे काय लावलं गव्हर्नमेंटनी? पारदर्शकता दिसायला हवी आणि असं जर चालत राहिलं तर विद्यार्थ्यांची मानसिकता खालवेल. आज बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत, यापुढे बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या आत्महत्या होतील. अशा आत्महत्या जर थांबवायच्या असेल तर गव्हर्नमेंटला काही ना काही पारदर्शकता आणणं आवश्यक आहे. जीवाचा रान करून सकाळपासून संध्याकाळपर्यंत विद्यार्थी अभ्यास करतात आणि खूप मेहनत घेतात. सकाळपासून लॅबमध्ये बसलेले असतात, मी पाहतो त्यांचे खर्च परिश्रम, आणि बाहेर आल्यानंतर ते सुद्धा इकडे येतात आणि सांगतात की सर आमच्या कानावर असं आलं तसं आलं. तर मी त्यांना बरेच वेळा समजून सांगतो की बा असं नाही आहे, होईल पारदर्शकता, पण आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. तर गव्हर्नमेंटनं काही ना काही करायला पाहिजे. असंच जर चालत राहिलं तर बरेचसे विद्यार्थी आत्महत्या करतील. आत्महत्या आणि बरेचसे विद्यार्थ्यांनी प्राण गमावलेले आहेत. विद्यार्थ्यांचे असे प्राण जर गमवायचे नसतील तर शासनाला पारदर्शकता आणायला पाहिजे. आता कंपनीकडे काम सोपवले, यासाठी महापरीक्षा पोर्टल आणलं, ते भ्रष्ट कंपनी होती.
बंद करा, बंद करा. आरोग्य विभाग, आरोग्य विभाग, आरोग्य विभाग, बंद करा, बंद करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.